ढोल ताशांचा गजर, मोरयाचा जयघोष, धुळे नगरीत गणरायाचे आगमन थाटात. ऐतिहासिक खुणी गणपती ठरला आकर्षणाचे केंद्र. बाजारपेठांमध्ये उत्साह, लाखो रुपयांची उलाढाल. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने आसमंत दुमदुमून गेला होता. ढोल ताशांच्या दणदणाटाने वातावरणात एक नवी ऊर्जा संचारली होती आणि या मंगलमय वातावरणात धुळे शहर आणि जिल्हा आज आपल्या लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज झाला होता. गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर सार्वजनिक मंडळांपासून ते घरोघरी बाप्पांचे आगमन झाले आणि शहरात भक्ती आणि उत्साहाच्या महासागराला जणू उधाण आलं आहे. पुढील दहा दिवस धुळे नगरी याच चैतन्यमय वातावरणात न्हावून निघणार आहे. बाप्पाच्या आगमनाची खरी लगबग सकाळपासूनच शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोडवर पाहायला मिळाली. आकर्षक मूर्ती, मनमोहक आरास, पूजेचे साहित्य आणि फुलेहार खरेदी करण्यासाठी नागरिकांच्या गर्दीने बाजारपेठ अक्षरशः फुलून गेली होती. या उत्साही खरेदीमुळे बाजारपेठेत लाखो रुपयांची उलाढाल झाली. विशेष म्हणजे यंदा अनेक भाविकांनी पर्यावरणपूरक गणेश उत्सवाचा संदेश देत शाडू मातीच्या सुबक मूर्तींना पसंती दिली, जे एक सकारात्मक चित्र दर्शवते. दुपारनंतर मात्र खऱ्या अर्थाने उत्सवाच्या जल्लोषाला सुरुवात झाली. शहरातील मोठ्या सार्वजनिक गणेश मंडळांनी भव्य मिरवणुका काढून आपल्या बाप्पाचे स्वागत केले. ढोलताशांच्या दणदणाटावर तरुणाई मनसोक्त थिरकताना दिसली, तर गुलालाची उधळण करत मोरयाचा जयघोष सुरू झाला. गल्लीबोळातील लहान बालगोपाळांच्या मंडळींनीही लोटगाडी व इतर वाहनांवर बाप्पाला विराजमान करून पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणुका काढल्यात. त्यांचा उत्साह वाखणण्याजोगा होता. या सर्व उत्साहात धुळे शहराचा मानबिंदू आणि गौरवशाली ओळख असलेल्या ऐतिहासिक खुणी गणपतीच्या आगमनाने या गणपतीचे आगमन होताच नागरिकांनी प्रचंड जल्लोष केला. या मानाच्या गणपतीच्या आगमनाने शहरातील उत्सवाचे चैतन्य अधिकच द्विगुणित झाले होते. आता पुढील दहा दिवस शहरभरात सकाळ संध्याकाळ आरत्यांचे सूर घुमतील. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असेल. या पार्श्वभूमीवर प्रशासनानेही चोख बंदोबस्त ठेवला आहे. शहरात दोनशे एक्केचाळीस नोंदणीकृत सार्वजनिक गणेश मंडळांनी बाप्पाची स्थापना केली असून भाविकांची गर्दी आणि मिरवणुका लक्षात घेता वाहतुकीचे योग्य नियोजन करण्यात आले आहे. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महत्त्वाच्या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे, ज्यामुळे नागरिक निर्धास्तपणे उत्सव साजरा करू शकतील.